अकोट तालुक्यातील होत असलेल्या सततधार पावसामुळे संपूर्ण तालुक्यातील झालेल्या मोठ्या प्रमाणात नुकसान पंचनामे करावे व अतिवृष्टी झालेल्या गावांचा सर्वे करण्यात आलेला आहे. त्या सर्वेनुसार नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्याच्या खात्यात कोणत्याही अटी व शर्तीविना तात्काळ जमा करण्यात यावी व यामधून कोणताही शेतकरी वगळता कामा नये याची दक्षता घेण्यात यावी. ई पीक पाहणी नोंदणी केली असता ॲपवर सक्सेस दाखवत आहे, परंतु सातबारावर त्यांची नोंद दिसून येत नाही, तरी यावर काही तोडगा काढावा. यामुळे शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन इत्यादी पिकांची शासकीय नोंद करण्यास तांत्रिक अडचण जात आहे. तसेच ई पीक पाहणी नोंद करण्यासाठी शेतात तीन तीन तास जाऊन बसावे लागते, तरी सर्व्हर प्रॉब्लेम दाखवते. यावर काही तात्काळ तरतूद काढावी. यावेळी शुभम नारे सह नावे स्वाक्षरी कुलदीप व वसू जिल्हा प्रमुख प्रहार, श्रीजित कराळे उपजिल्हा प्रमुख प्रहार, सुशील पुंडकर युवक जिल्हा प्रमुख प्रहार, गणेश गावंडे तालुका प्रमुख, जीवन खवले उपजिल्हा प्रमुख, शेतकरी दत्ता ओळंबे, हरिदास नारे, भारत वडतकार, कैलास कवटकार, गोपाल पागृत, भिकाजी देवळे, संजय वाघ, सोपान नारे, मुन्ना साबळे, अक्षय ओखारे, अंबादास आवरेस, रमजान शहा, गोपाल पागृत, गोपाल जाधव, गणेश गुहे, श्री ऋषिकेश बुंदिले, अमोल वडतकार, रोहन सपकाळ, शंकर लोखंडे व तसेच बहुसंख्य व तसेच बहुसंख्य प्रहार कार्यकर्त्यांसह शेतकरी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सततधार पावसामुळे शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, हे एकमेव सत्य आहे आणि त्यामुळे नुकसान भरपाई ही तात्काळ मिळालीच पाहिजे. त्याकरिता आम्हाला रस्त्यावर उतरण्यास भाग पडू नये. ऑगस्ट महिन्यामध्ये अकोट तालुक्यामधील सर्व सर्वच महसूल मंडळांमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अकोट तालुक्यांमधील सर्वच महसूल मंडळांमध्ये नदी नाल्यांच्या पुरामुळे शेताच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी ग्रामस्तरीय सर्व यंत्रणेला आदेशित केले आहे.
माहे ऑगस्ट महिन्यामध्ये अकोट तालुक्यातील जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये नदी आणि नाल्यांना जे पूर आलेला आहे, त्या पुरामुळे शेतातील शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासंदर्भात सर्व ग्रामस्तरीय यंत्रणेला आदेशित करण्यात आलेले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेतपिकाचे नुकसान झालेले आहे.
आठ दिवसाआधी सावरगाव, विटाळी, खापरवाडी, पुंडा, कुटासा, मरोळा, दिंदोळा, मुनगा पूर्ण तालुक्यातच अतिवृष्टी जी झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही आज तहसीलदार साहेबांना प्रहार जनशक्ती पक्ष व सर्व शेतकरी जे आहेत पूरग्रस्त, ज्यांचे वावर शेतं वगैरे खरडून गेलेले आहे, आम्ही सर्वांनी निवेदन दिलेले आहे व तहसीलदार साहेबांना मागणी केली की बा या सर्वेतून कोणी कोणताही शेतकरी न वगळता सर्वांना मदत मिळाली पाहिजे. कोणतीही अटी श अटीवर शर्ती न लावता ही मदत मिळाली पाहिजे सर्व शेतकऱ्यांना, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. व तसेच ई पीक पाणी जे आहे, हे ई पीक पाणी पंधरा दिवसच झाली, त्यानंतर ते सातबाऱ्यावर नोंद झाली नाही आणि ई पीक पाणीसाठी सुद्धा शेतात जाऊन तीन तीन तास बसावं लागते. त्यासाठी सुद्धा तहसीलदार साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. पटवारी साहेब, कृषी अधिकारी आणि त्या ई पाणीसाठी पुण्याला सुद्धा त्यांनी फोन केलेला आहे. त्या त्यानंतर त्यांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे. धन्यवाद.